पुढची भू- भूमिका आम्ही तेव्हा ठरवूच, पण उद्याची भूमिका असेल, ज्या दिवशी दि- अं, मोदी साहेब ये- अं, उद्या येणार, जर नाव दिलं नाही तर त्याच क्षणाला आम्ही इथे या गेटवर निषेध नोंदवणार. उद्याच द्यायला पाहिजे. जर तुम्ही नाव उद्या दिलं नाही तर हे प्रकल्पग्रस्त चिडतील आणि मग जो होणारा जो काही उद्रेक असेल त्याला जबाबदार भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार असेल. नमस्कार, मी विजय शांताई नामदेव शिरढोणकर, प्रकल्पग्रस्त आहे. आपणास याद्वारे सांगू इच्छितोय की उद्या आठ तारखेला या हिंदुस्थानचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे येऊन इथे उद्घाटन करणार आहेत, विमानतळाचं उद्घाटन करणार आहेत. आम्हाला आम्ही त्यांना प्रकल्पग्रस्त आणि भूमिपुत्रांच्या वतीने विनंती करतो की तुम्ही इथे उद्घाटन करणार आहात हे नक्की आहे, पण उद्घाटन करताना तुम्ही उद्या लोकनेते दि.बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ शिवभूमी रायगड नवी मुंबई असं नाव जाहीर करा. कारण आज ही भूमिका आम्ही दोन हजार आठ पासून मांडतोय. ही भूमिका मांडत असताना तुम्हाला त्याचा त्याची आठवण सांगतोय, इतिहास सांगतोय. जेव्हा सिडको बरोबर साधक बाधक चर्चा झाली त्यावेळेला आमची मीटिंग होती, त्याच्या आदल्या दिवशी मा- मी माझ्या वडिलांशी चर्चा केली. मी माझ्या वडिलांना सांगितलं, त्यां- ते शिवभूमी आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला त्यांना, मुख्याध्यापक होते ते माझे वडील स्वर्गीय नामदेव पांडुरंग शिरढोणकर. त्यांना सांगितलं की माझ्या मनात असं आहे की आद्य क्रांतिकारक वासुदेव फडके, छत्रपती संभाजी महाराज किंवा लोकनेते दि.बा पाटील असं यापैकी कोणतं नाव देऊ? तेव्हा माझे वडील बाबा बोलले की जी दोन नावं तू बोललास, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके किंवा छत्रपती संभाजी महाराज, हे खूप थोर महापुरुष आहेत आणि हिंदुस्थानामध्ये त्यांचं कुठेही नाव देता येईल, परंतु हे विमानतळ आपल्या स्थानिक इथे होते, आपली घरदार जाणार आहेत. आणि ज्या माणसाने एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली लढा केला आणि आपल्याला साडेबारा टक्के अं, मिळवून दिले, लोकांना श्रीमंत बनवले ज्या माणसाने, किंवा ज्या माणसाने देशामध्ये स्त्री भ्रूण हत्या कायदा आणला, अठराशे सत्तर साली हा ब्रिटिशांचा कायदा होता, पण तो काही जो कायदा पा- कोणी पाळत नव्हतं. आणि जेव्हा एखादी स्त्री गरोदर झाली अ- असली तर तिला तिचं सोनोग्राफी व्हायची, जर त्यामध्ये सोनोग्राफीमध्ये मुल- मुलगी आढळली तर तिचा गर्भपात केला जायचा. अशा प्रकारची जी लोकांमध्ये एक टेंडन्सी निर्माण झाली होती, ती चुकीची होती अशी दिबांची भावना असल्यामुळे दिबांनी ते मला कसं प्रत्येक यांनी जर मुली गर्भपात करून मुली एक जन्माला आणल्या नाही तर मग नुसती मुलं जन्माला येऊन काय फायदा? त्या मुली सुद्धा लक्ष्मीसारख्या आहेत. त्याच्यामुळे आज ज्या मुलींची संख्या दिसते ती हजारास नऊशे पस्तीस आहे, ती केवळ आणि केवळ ही दिबांच्यामुळे आहे. म्हणजे स्पष्टच भूमिका करतोय आणि तमाम जनतेला पण सांगतोय, लेखी लिहून घ्या माझ्याकडून. जर उद्या दिबा मोदीजी येऊन हे उद्घाटन करून जर दिबांचं नाव दिलं तर आम्ही त्यांचं स्वागत करू, फटाक्या वाजवू, स्वागत करू आणि त्यांचे फ्लेक्स लावू सगळ्याकडे धन्यवादाचे. परंतु मला थोडासा असा डाऊट यायला लागलाय, कारण जर त्या दिबा पाटील साहेबांचं जर उद्या नाव घोषित करणार असते तर दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असतं. आता नवीन नवीन फ्लेक्स आणलेत, मोठे मोठे फ्लेक्स आणलेत. मी तिथे फोटो काढायला लागलो, त्यांनी झाकून टाकले लगेच. त्याच्यावर नाव आहे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट. याचा अर्थ कुठेतरी कालबेर आहे. आणि ह्याने मग पळवाट काय काढली का ते कागदपत्रांची पूर्तता करायला तीन महिने लागतात. मी काल पण सांगितलं, या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवा भाऊ हे जून जुलैमध्ये इकडे आले होते, पण त्यांनी कागदपत्रांची पूर्तता केली असती तर आता ऑक्टोबर उगवलाय, मग ते तीन महिने झाले असते आणि मग पुन्हा अजून कशाला वाट बघायची? अहो आम्ही सांगतोय तीन महिने काय, तीन वर्ष तुम्ही कागदपत्रांची पूर्तता करा, परंतु नाव हे उद्याच द्यायला पाहिजे. जर तुम्ही नाव उद्या दिलं नाही तर हे प्रकल्पग्रस्त चिडतील आणि मग जो होणारा जो काही उद्रेक असेल त्याला जबाबदार भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार असेल.
तर तुम्ही चळवळीचे नेते आहात, कारण तुम्ही दिबा पाटलांचं नाव मिळवण्यासाठी भरपूर चळवळ पण केलेली आहे हल्लीच्या काळामध्ये. तर उद्या नाही नाव दिलं मग तर तुमची भूमिका काय असणार? कारण उद्या हे नामकरण होणार आहे, मग नामकरण घोषित झालं म्हणजेच एका अर्थी हे विमानतळ इकडनं सुरू होणार आहे, पण मग तेव्हा तुमची प्रकल्पग्रस्तांची सगळ्यांची जी बाळामामाने देखील आता मिटिंग घेतली होती, मग तुमची त्याच्यानंतरची भूमिका काय असणार आहे?
बघा, आता तुम्ही बाळ्या मामाचा विषय काढला, त्यांनी मागे हजार दीड हजार दोन हजार काय गाड्या असतील त्या आणल्या होत्या. मी त्यांना एक आव्हान केलं होतं, एक प्रेमापोटी आव्हान केलं होतं की हिंमत असेल तर बाळ्या मामा तुम्ही त्या गाड्या सभोवताली फिरवू नका, त्या गाड्या घुसवा, या विमानतळाच्या गेटवर घुसवा, रनवेवर फिरवा, पाच मिनिटं आतमध्ये टाका, लोकांना जगात बीबीसी न्यूजवर गेली असती, बाळ्या मामा जागतिक हिरो झाला असता. त्यांनी ऐकलं नाही ते. आज त्यांनी सहा तारखेला म्हणजे काल त्यांनी हे केला होता आणि सहा तारखेचा पुन्हा कॅन्सल केला. यांना सगळ्यांना फसवले आहेत असं मी जाहीरपणे सांगतोय. जे काही जी मंडळी गेली होती ना तिथे लुडबुड करायला, त्यांना सगळ्यांना चुना लावलाय. जसं हा चुना मागे लावला बघा, हे काय आहे, अर्धवट विमानतळाचं अर्धवट उद्घाटन, पूर्ण उद्घाटन हे बिलकुल नाही. हो, विमानतळ हे फक्त उद्या समजा घोषित केलं तर दीड महिन्यांनी ते पंचेचाळीस दिवसांनी सांगतात, ते काय होणार, फक्त डोमेस्टिक आणि का कार्गो.
आणि त्याचप्रमाणे ते सिडकोचे एम डी सिंगल आहेत, विजय सिंगल, चुकून नाव मला वाटतं विजय आहे का काय समजत नाही यांचं. ते काय म्हणतात, तर तीन महिन्यांनी नुसता कार्गो आणि हे नाही, डोमेस्टिक नाही, तर आंतरराष्ट्रीयचं आम्ही विमानतळ सुरू करू. कसं शक्य आहे? हा, आंतरराष्ट्रीय विमानतळ उडवायला आंतरराष्ट्रीय दर्जा आहे का इथे? इथे हे तुम्ही लावलेत, हिरवी जाळी लावली, कशाला लावली? इथं चिखल हे ते अर्धवट राहिले काम मोदीजींना दिसू नये. पण ते मोदीजी पण हुशार आहेत, त्याला कळणार त्या इकडे जे काय आहे ना हे अर्धवट काम आहे शंभर टक्के. ती धुळपेट चालली. हे बघा, हे बघा, तिकडे झूम करा, हा एअरपोर्टचा पोलीस स्टेशन आहे, अर्धवट आहे. बघा त्याच्या सह्या बाहेर आल्यात. आता त्याला प्लास्टर केलं होतं तर चुन्या मारायचा, व्हायटिंग मारायचं काम चालू आहे. हे सगळं अर्धवट आहे. आतमध्ये सुद्धा अर्धवट विमानतळ आहे. तुम्ही मला एक सांगा, समजा त्या विजय सिंगल साहेबांना मी सांगू इच्छितोय, इथे इंटरनॅशनल लेवलचे जेव्हा विमानं उतरतील, आंतरराष्ट्रीय विमान, जागतिक दर लोक येणार, फॉरेनर येणार, तर फॉरेनर उतरल्यावर ते काय इथे उलव्याच्या धाब्यावर जेवायला जाणार का तिकडे बेलापूरच्या हॉटेलमध्ये जेवायला जाणार का कुठे साध्या हॉटेलमध्ये राहणार ते? हो, त्यांना फाईव्ह स्टार हॉटेल पाहिजे. इथे आहे का हो फाईव्ह स्टार एक तरी हॉटेल? या उलव्यामध्ये एक तरी फाईव्ह स्टार हॉटेल दाखवा, बाप दाखवण्याचे श्राद्ध करा. हे होणार आज ना उद्या होणार, भविष्यात होणार. मी तुम्हाला सांगतोय, हे जे विजय सिंगल बोलतात ना, डिसेंबर दोन हजार पंचवीस ला आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ व्हायला कमीत कमी तीन चार वर्ष लागतील. दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस लिहून ठेवा, हे पण वाक्य. कदाचित त्याच्यापेक्षा जास्त लागतील. पण मी माननीय मोदीजींना आता जर उद्या येणारच आहात, उद्या तुम्ही घोषणा केलीत विमानतळाची नामंत करायची, दिबा यांचं नाव तुम्ही सांगला तर खूप आनंद होईल, स्वर्गीय आनंद होईल आमच्या बाबांना आणि त्या दिबांना, स्वर्गीय आनंद. का बाबा कुठेतरी आपलं नाव दिलं गेलंय. पण जर का दिले ना दिलं गेलं नाही तर मात्र प्रकल्पग्रस्त हा आगरी कोळी कराडी बारा बलुतेदार अठरा पगड जातीचा आहे, तो मात्र चिडेल, त्याचा उद्रेक हा तुम्ही बघा बघाल. मी आजच सांगतो, बघा मग तुम्ही काय बघा, आमच्या हातात काय असते, काठी असते, कुऱ्हाड असते, कोयता असतो, आमच्या मच्छीमारांच्या हातात काठी असते, शस्त्र धारदार आहेत, हे लहानपणापासून आम्ही वापरलेले आहेत, पण त्याचा अत्याचार नाही केला, वाईट उपयोग नाही केला. कदाचित त्याचा वाईट उपयोग झाला तर, जर हे विमानतळ लोक काही सांगतात आम्ही विमान बंद पाडू किंवा कोणी सांगते जाळून काढू, हे जाळून पेटून काय काढणार नाही, ही सगळी बोलाचा भात ना बोलाची कडी आहे. पण एक मात्र निश्चित आम्ही निषेध करणार. मग आम्ही काय झेंडे दाखवू? जर आज दुपार संध्याकाळपर्यंत काय नाही करणार, पण संध्याकाळ जरी नाव दिलं गेले नाही तर मात्र आमचा पहिला माझा संकल्प आहे, आम्ही एक संकल्प केला होता, देता की जाता, म्हणजे विमानतळाला नाव देता की जाता, कशातून या का सरकारमधून.
त्याला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर आम्ही डोंगरावर हाक दिली लोकांना. आता आम्ही समुद्रामध्ये आमच्या होड्या उतरवणार. मग आमच्या कोंबडभुजे गावच्या असतील, दिवाळे गावच्या असतील, ज्या कोळी समाजाच्या ज्या होड्या आहेत त्या उतरवून तिथून हाक देणार. त्यानंतर उपोषण करणार. विविध अस्त्र आहेत आमच्याकडे. आम्ही काय अहिंसा मार्गाने किंवा हिंसा करणार नाही. जे काय ते आमच्या परीने आम्ही प्रयत्न करणार.
तर उद्या एअरपोर्टचं ओपनिंग होणार आहे, मला एक सांगा, तुम्हाला कुठच्या प्रकारचं निवेदन आलंय का? कारण पाहायला गेलं तर एअरपोर्टच्या तयारीसाठी भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते मंडळी सज्ज झालेले आहेत, पण गावकरी म्हणून ग्रामस्थ, कारण तुमच्या जमिनी गेलेल्या आहेत, तर खऱ्या अर्थाने काय गावकऱ्यांना सिडकोकडून कुठच्या प्रकारचं आमंत्रण उद्याचं आलेलं आहे?
मॅडम, दुर्दैव वाईट आहे, शोकांतिकाई. अहो, ज्या विमानतळासाठी आमची घरदाराने आम्ही जमिनी सोडल्या, दोन हजार सतरा साली माननीय मोदीजी जे आले होते, तो जो पंडाल बांधला होता ना, तो माझ्या वडिलांच्या दोन एकर शेतामध्ये होता. स्वर्गीय नामदेव पांडुरंग शिरढोणकर यांचा सातबारा होता. काहीतरी योगायोग असेल. आणि त्या इथे त्यांनी सांगितलं होतं का दोन हजार एकोणीसला विमानतळ सुरू होईल, आज दोन हजार पंचवीसला आलाय. अहो, आमच्या या जमिनी घेताना सिडकोचे अधिकारी आमच्या अशा हातापाया पडायचे, हातापाया काय काहीतरी करा. मला बोलायचे, विजय साहेब लोकांना समजवा आणि जा तुम्ही हे करा, इथून आम्ही तुम्हाला चांगलं पुनर्वसन देऊ, हे देऊ, ते देऊ. अहो, सा त्यावेळेला मला वाटतं व्ही आय पी पास दिला होता दोन हजार सतराला. मला आताही देखील त्यांनी सांगितलंय तुम्हाला पास देतो, अजिबात नाही. माझी अशी भूमिका आहे, जर तुम्हाला पास द्यायचा होते सिडकोनी, कारण आम्ही काय अदानी किंवा महाराष्ट्र सरकारला नाही बोलला, आमच्या जमिनी कोणी घेतल्या सिडकोनी, तर त्यांनी आम्हाला सन्मानपूर्वक आमच्या गावकऱ्यांना व्ही आय पी पास देऊन पुढच्या रांगेत बसवला पाहिजे होते. आमच्या ग्राम ग्रामपंचायतीच्या सरपंच, माजी सरपंचांना त्या, त्या अजून लाईनीत व्ही आय पी पास द्यायला पाहिजे होते. अशा प्रकारे आमचा सन्मान केला असता तर अधिक उचित ठरला असता. आता इथे कोण आहे? फक्त भारतीय जनता पार्टीचे लोक येणार. आम्ही येणार का? कशाला? अहो, जिथं मान सन्मान नाही तिथं बोलवणे बोलवणे आल्याशिवाय नाही. आम्ही लहानपणी शिकलोय आणि जोपर्यंत बोलावणं नाही तोपर्यंत आम्ही येणार नाही. आणि मला एकट्याला बोलून मी जाणार नाही. माझ्या बरोबर माझ्या जनतेला जर हे नसेल, आमंत्रण नसेल तर त्याचा उपयोग काय हो? आणि आज येणार कोण? भारतीय जनता पार्टीचे लोक, जे पाचशे रुपये देऊन, हजार रुपये देऊन अशी पण लोक आणणार, वडापाव खाऊन येणार, हा त्यांना जेवण देणार, बिर्याणी देणार, इथं गर्दी जमवण्यासाठी. हे काय प्रकल्पग्रस्त असतील? बिलकुल नाही. अहो, माझा प्रकल्पग्रस्त हा कालपासून चिडलाय. जेव्हा त्यांनी ते बोर्ड बघितले ना नवी मुंबई आंतर आंतरराष्ट्रीय विमानतळ, तेव्हाच समजलं ते. आणि मी आजही सांगतोय, नाव देणार नाही. नाव दिलं तर कायमचं काय म्हणतात ना, भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय राहील. आणि नाव मात्र दिलं नाही तर त्यांनी सगळ्यांनी सोडायचं. की भारतीय जनता पार्टी जे दोन आमदार बोलले होते ना, एक राजीनामा देणार आणि एक जाळून घेणार, की आम्ही काय करायचं, जाळून घेऊ नको बाबा, उगाच जीवित हानी नको, बरोबर आहे ना, मित्र आहे आपला शेवटी तो. पण राजीनामा मात्र तुला द्यायला लागेल, तुम्हाला दोघांना राजीनामा द्यावा लागेल, कारण तशी तुम्ही भूमिका केली. जर उद्या नाव घोषित केला नाही तर ह्या दोन आमदारांनी राजीनामा देणं ही त्यांची जबाबदारी, नैतिक जबाबदारी आहे. नाही दिला तर मग समजू आम्ही, मग पुढच्या वेळेला काय करायचं ते बघू.
उद्या आपली काय भूमिका असेल? जर उद्या तुम्ही म्हणताय की दुपारी नामकरण झाल्यानंतर जर संध्याकाळपर्यंत दिबा पाटील हे नाव नाही पडलं तर भूमिका भूमिपुत्रांची उद्याची काय, उद्या त्यांचं काय, तुम्ही पुढचं तुमचं दिशा काय असणार?
भूमिका आमची ही असणार मॅडम, पहिल्यांदा त्याच्या अगोदर सांगतोय, हे विमानतळाचं समजा इथे गेट आहे तर इथे लोकनेते दिबा पाटलांचं जर नाव असेल तर इथे भव्य पुतळा त्यांचा उभारला गेला पाहिजे, जसा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुंबईमध्ये आहे. इथं दिबांचा पुतळावर दिबांविषयी माहिती पाहिजे. त्याचबरोबर इथे एक स्मृतीस्थळ असावं असं माझी दोन हजार आठ ची मागणी आहे की जी एक दहा गावं आम्ही घरदारं सोडलीत, आम्ही काय सांगत ना आमची नावं द्या, पण आमच्या गावाची नावं पाहिजे. कोंबड भुजे, तरघर, उलवा, गणेशपुरी, वाघिवली वाडा, वाघिवली, वरचे ओळे, कोली, कोपर आणि चिंचपाडा. त्यांनी लिहिलं गेलं पाहिजे की या दहा गावांनी त्यांची घरदारे आणि जमिनी सोडल्या, त्यामुळे विमानतळ इथं बांधणं शक्य झालंय आणि त्यांचं कृतज्ञतापूर्वक म्हणून आम्ही हे स्मृतीस्थळ बांधतोय.